आज जेव्हा संपूर्ण जगात मेक इन इंडियाचा डंका वाजत आहे, तेव्हा आपण तो काळ विसरला नाही पाहिजे जेव्हा काँग्रेसच्या धोरणांनी भारताचे औद्योगिक स्वप्न चिरडून टाकले. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे नव्वदपर्यंत काँग्रेसने देशाला नियंत्रण आणि नोकरशाहीच्या बेड्यांमध्ये बांधून ठेवले होते. त्यावेळी काँग्रेसचा एकमेव मंत्र होता, सरकार सर्व काही करेल. परंतु त्यातही ते अपयशी ठरले. परिणामी खाजगी उद्योग उद्ध्वस्त झाले. लायसन्स परमिट राजमुळे उद्योगपतींना इनोव्हेशन सोडून सरकारी अधिकाऱ्यांच्या मागे धावते लागले. लाल फितीने कारभार भारताच्या औद्योगिक विकास खुंटला. खाजगी क्षेत्राला नवीन संधीपासून वंचित ठेवले गेले. जागतिक बाजारपेठ देशाची उत्पादने मागे पडली. परिणामी देशाचे उत्पन्न घसरले आणि राजकीय चलनसाठा वारंवार कमी होत गेला. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवचे भयानक आर्थिक संकट आले, जेव्हा भारताकडे तेलसुद्धा खरेदी करण्यासाठी पैसे नव्हते. चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी काँग्रेसला त्यांच्या चाळीस वर्षाचा चुका मान्य कराव्या लागल्या आणि औद्योगिक लायसन्स रद्द करण्यात आली. थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा एक्कावन्न टक्केपर्यंत वाढवण्यात आली आणि सार्वजनिक क्षेत्राची मक्तेदारी कमी करण्यात आली. तथापि या सुधारणा दूरदृष्टी लक्षात घेऊन नव्हे तर सक्तीतून करण्यात. एकोणीसशे नव्वद नंतर जेव्हा देश कोणत्याही तयारीशिवाय परदेशी भांडवलदाराच्या हाती सोपवण्यात आले, तेव्हा श्री दत्तोपंत ठेंगडी आणि स्वदेशी जागरण मंचाने त्याचा तीव्र निषेध केला आणि खऱ्या स्वदेशी धोरणाचा पुरस्कार केला. आज जेव्हा भारत मेक इन इंडियाद्वारे जगाला आपली ताकद दाखवत आहे, तेव्हा आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की काँग्रेसच्या चुकीच्या धोरणांनी आपल्या देशाला विकासापासून काही दशके मागे ढकलली. परंतु आता स्वदेशीची शक्ती आणि आत्मनिर्भर भारताचे स्वप्न आपल्याला नवीन उंचीपर्यंत घेऊन जात आहे, ज्यामुळे भारत देशाची वाटचाल एका विकसित राष्ट्र म्हणून तयार होईल.